नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवरती संपूर्ण महाराष्ट्राचे जे युवक युवती आहेत तर यांचं हार्दिक स्वागत. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत खात्रीशीर माहिती आणि अपडेट आपल्या चॅनलवर दिली जाते. तर या संदर्भात अनेक जे युवक युवती आहेत युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत लागलेले आहेत तर यांचा काहीच दिवसांचा कालावधी, काही महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे. आता यांचा पुढे कालावधी वाढवण्यात येणार का आणि त्यांचं पेमेंट जे मागील महिन्याचं काही काही जे कॅन्डिडेट आहेत तर यांचं 2-3 अशा 4 ते 5 महिन्यांचं पेमेंट अद्याप त्यांना मिळालेलं नाही. त्यामुळे त्यांच्या मागण्या होत्या की त्यांचं पेमेंट तरी वेळेत करावं आणि त्यांचा कालावधी वाढवण्यात यावा. तर या स्तरावरती अनेक जे मंत्री आहेत तर यांनी देखील विधानसभा असेल किंवा इतर ठिकाणी प्रेस कॉन्फरन्समध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे युवक युवती लागलेले आहेत तर यांचा कालावधी वाढवतो असे आश्वासन दिलेलं आहे. परंतु सध्या तरी याच्या संदर्भात कोणताही GR असेल किंवा तशी नोटीस देण्यात आलेली नाही. त्यामुळे अनेक युवक युवती चिंतेत आहेत की आमचं पुढे काय होणार, त्यामुळे आम्हाला पुढे कायम करणार का. तर याच्या पार्श्वभूमीवरती हरिभाऊ राठोड सर्व युवकांचं नेतृत्व करत आहेत आणि 16 जानेवारी रोजी आझाद मैदान या ठिकाणी सर्व युवक युवतींना एका ठिकाणी बोलवून तर जे युवक युवती आहेत युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत लागलेले आहेत तर यांच्या संदर्भात आवाज उठवण्याचं काम हे हरिभाऊ राठोड यांनी करण्याचं ठरवलं आहे. तर अनेक युवक युवती आहेत तर यांना आश्वासन करण्यात आलेलं आहे. तुम्ही देखील आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून ते काय म्हणाले ते पाहू शकता.
अगदी निवडणुकीच्या तोंडावर या युवा लोकांना 6 महिन्यासाठी जरी हे दिलं असेल तरी आज त्यांची परिस्थिती हलाखीची आहे. अत्यंत कमी त्यांना तनखा देण्यात आलेली आहे. परंतु आता जे सुशिक्षित बेकार होते त्यांना एक आशा लागली होती की सरकार आम्हाला याच्यानंतर कंटिन्यू करेल, सरकार आम्हाला कुठल्या तरी योजनेमध्ये सामावून घेईल. त्यांना आता घरी बसायची पाळी आलेली आहे. त्यामुळे या सगळ्या लोकांचा जो युवा प्रशिक्षणार्थी आहे त्यांचा मोर्चा आझाद मैदान मुंबई येथे आयोजित करण्यात आलेला आहे. या आमच्या ज्या मागण्या आहेत या रास्त मागण्या आहेत, ते सरकारपुढे मांडून या मागण्या मंजूर होईपर्यंत आम्ही हा लढा लढणार आहोत.
तर अशा प्रकारे 16 तारखेला जे संपूर्ण महाराष्ट्रातील युवक युवती आहेत युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत लागलेले आहेत तर त्यांच्या मागण्या, मुख्य मागण्या आहेत की म्हणजे युवक युवती आहेत तर यांचा कार्यकाल वाढवण्याचा विचार व्हावा आणि कमीत कमी त्यांचं जे पेमेंट आहे ते तरी वेळेत व्हावं. परमनंट करण्यासंदर्भात देखील याच्या संदर्भात मागण्या आहेत. तर सर्व जो विचार आहे एकंदरीत 16 जानेवारीला हरिभाऊ राठोड तर यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे असं त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे इतर जी प्रशासन व्यवस्था आहे तर यांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जागा रिक्त करण्यास सांगितलेल्या आहेत. परंतु याच्या पुढे कधी यांचा कार्यकाल वाढवणार किंवा नियुक्ती कधी करणार, नवीन नोंदणी कधी करणार, तर अशा संदर्भात अद्याप कोणताही म्हणजे स्पष्ट परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं नाही. नवीन नोंदणी होणार आहे परंतु तारीख देखील यामध्ये देण्यात आली नाही आहे. युवांचा कार्यकाल जो वाढवायचा आहे तो कधी वाढवण्यात येणार तर या संदर्भात स्पष्टता देण्यात आली नसल्यामुळे युवकांचं प्रतिनिधित्व करण्याचं काम हरिभाऊ राठोड हे करत आहेत. तर अपेक्षित आहे की सगळ्यांनी याला पाठिंबा द्यायचा आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.